आपण सर्वजण या ठिकाणी रस्त्याच्या भूमिपूजनासाठी जमलेलो आहोत आणि हा रस्ता म्हणजे खऱ्या अर्थाने जसं आपण म्हणतो की शरीराच्या रक्तवाहिनी आहेत, त्याच पद्धतीने शेतकऱ्यासाठी या खऱ्या अर्थाने हे रस्ते तितकेच महत्त्वाचे आणि त्यांच्यासाठी त्यांच्या जीवनातल्या रक्तवाहिन्या आहेत. आणि ते पूर्ण करण्यासाठी या 2007 पासून आज तागायत तुम्ही मागायचं आणि मी द्यायचं हा आपण नियम केलेला आहे. आणि तो नियम करत असताना ज्या ठिकाणी ग्रामपंचायत नारंगाव वारुवडी ही सदैव कामाच्या ध्यास घेणारी आहे आणि म्हणून नारंगाव ग्रामपंचायतीमध्ये देखील बाबूभाऊ आज ऑपरेशनमुळे या ठिकाणी येऊ शकले नाही आणि त्यामुळे ते आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी भागेश्वर दिसतोय, आपले नाना दिसत आहेत, विकास नाना या ठिकाणी मेंबर गणेश भाऊ आहेत, त्याचप्रमाणे विलासदादा आहेत, या ठिकाणी जालू भाऊ आहे आणि हेमंत भाऊ, हेमंत भाऊला पुढे येऊन दोन शब्द बोलायला द्यायला पाहिजे होते. आमच्या ताई आहेत, सदस्य ताई आहेत, संजू भाऊ आहे.
आता आलाय काय?
मला एकच सांगायचंय की दादा, तुम्ही लोकांनी पाहिलेली स्वप्न
तुमचा माणूस राहिला ना तिकडं. बाबा शिवाजी राजे राहिले बरं का ताई. राजे राहिले ते नाराज झाले, नाव नाही नाराज झाले ते.
या पुढे नाव नाही घेतलं, मी घेते.
हा.
या ठिकाणी वास्तविक आपण आज कदाचित रात्री पण आचारसंहिता लागू शकते. हजारो कामं दिलेली आहेत ह्या तालुक्यामध्ये. मला माहित नाही, काही लोक लोकप्रतिनिधीला सवय झालेली आहे, ते भांबावलेले आहेत आणि म्हणून या तालुक्याच्या आमदाराला आणि खासदाराला वेगळे वेध आहेत, त्यामुळे ते दुसऱ्याची कामं देखील आपलीच म्हणत राहतात. परंतु ताईने गेल्या 33 वर्षात कधीही चुकीचं भूमिपूजन, चुकीचं काम, चुकीचा नारळ फोडला नाही आणि फोडणार नाही. आजही हजारो कामांच्या याद्या आलेल्या आहेत, सगळीकडे प्रत्येक गावोगावी कामं गेलेली आहेत. या ठिकाणी या तालुक्यात असणाऱ्या 184 गावापैकी महसुली 143 आहेत, परंतु प्रत्येक गावात आपली कामं आहेत आणि ती कामं देत असताना तिथल्या असणाऱ्या समस्या देखील आपण सोडवतो. परंतु जसं गणेश भाऊंनी सांगितलं की नारंगाववर विशेष प्रेम आहे, कारण जिथे जिथे त्या विभागातला सक्षम नेतृत्व असेल तर त्या विभागाला न्याय मिळतो. या ठिकाणी तुमच्यासोबत संतोष नाना आहेत, तुमच्यासोबत बाबूभाऊ आहे, की जे नानांनी सांगितलं की ग्रामपंचायतला प्रत्येक सदस्य त्या त्या त्याच्या वॉर्डात, बरोबर ना हेमंत भाऊ किंवा भागेश्वर असेल, कोणी असेल, त्यांनी ताबडतोब पळायचं जालू भाऊ. त्याच्यामुळे काय झालंय की महिला सदस्य असल्या तरी त्यांना माहिती नसलं तरी सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या वॉर्डात काम झालं पाहिजे असं माझ्यासारखीला वाटतं. कारण महिला सदस्य होतात, त्यांच्या विभागात काम झालं तर तिथल्या मतदारांना देखील एक वेगळा न्याय मिळतो. तसंच पश्चिम पट्ट्यात गेलं तर आमचे गांजाळे साहेब आता इकडे बघतील बघतील आणि बाहेर गेले का एखादा रस्ता लगेच सांगतील त्यांचा, कारण त्यांना माहिती आहे इथे पूल मागितले आहेत आणि ह्या पुलांच्या मिटिंगला ते नव्हते, परंतु त्या ठिकाणी आपले असणारे मुख्य अभियंता धुमाळ साहेब यांच्याकडे आपण राजुरी, आळे या सर्व कामांसोबत नारंगावमधला देखील, कारण त्या कामांमध्ये सुद्धा 25-25 वर्ष न्याय मिळाला नाही, आज त्या ठिकाणी आपण कामं करतो. पुन्हा ती कामं हाती घेतलेली आहेत. 25 वर्ष लोकांना निधी मिळाला नाही, तो आता मिळवून देत आहोत. पण त्याचबरोबर नारंगावमध्ये देखील नानांना म्हटलं की कोणती कोणती इरिगेशनकडनं आपल्याकडे दुर्लक्षित राहिलेली कामं आहेत ती सुद्धा झाली पाहिजेत आणि म्हणून तो आग्रही भूमिका धरली. येताना हा पूल आणि ह्या पुलाला खऱ्या अर्थाने आपण तातडीने हा विचारात घेऊन, कारण कोणी माझ्याकडे मागायला आलं नाही, नानांनी आज त्याचा उल्लेख केला, परंतु शेतकऱ्याचं हित जपायचं असेल तर शेतकऱ्यांचं हित जपायचं असेल तर शेतकऱ्यांना अभिप्रेत असणाऱ्या मूलभूत सुविधा आपण उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने तुमचं असणारं विशेष प्रेम, ग्रामपंचायतींचं असणारं विशेष प्रेम, त्यांच्या सदस्यांचं असणारं विशेष प्रेम, याच्यातून त्यांनी ज्या ज्यावेळी आपण सांगेल त्या पद्धतीने काम करून घेण्याची भूमिका घेतली आणि मग त्यांनी मागितलं की नानाने पण खोरं जरा जास्त ओढायचं नारंगावकडे, तिकडे <laughs> पश्चिममध्ये आमचे गांधळे साहेब आहेत, प्रत्येकजण आपापल्या गावात आपापल्या विभागात पैसे नेण्यासाठी तत्परतेने तयार असतो. दादा हा पूल पुढच्या याच्यामध्ये आपण करून घेणार आणि त्या पुलाचं ज्यावेळी भूमिपूजन घेईल त्यावेळी हे काम झालेलं असलं पाहिजे. जे काही 400-500 राहत आहे ते सुद्धा कसं करायचं त्याचा देखील आम्ही विचार करू. परंतु आपण सर्वजण या ठिकाणी आलात, वेळ कमी आहे. धनगरवाडीमध्ये रेशनिंग दुकानाचं ओपनिंग आहे, या महिला बचत गटाला आपण मिळवून दिलेलं आहे. इथे सुद्धा माझा प्रयत्न आहे की नारंगावमध्ये असे जर 4 नंबर 6 नंबरचा वॉर्ड आहे हा इतका मोठा आहे की इथे 4200 मतदार राहतात, मग या लोकांसाठी देखील वेगळी व्यवस्था असली पाहिजे. यांना त्यांना तिथपर्यंत महिलांना माझ्या जावं लागतं. तर इथे सुद्धा आपला मानस आहे की रेशनिंग दुकानं जसं धनगरवाडीवाल्यांकडे त्यांनी मागणी केली गेल्या वर्षी महिलांनी आपण दिलं, इथे सुद्धा तुमच्या परिसरामध्ये तशा त्याही गोष्टी आपण करतो. ती संधी जरी आपण दिली आणि आपण सांगितलं की आम्हाला ही संधी घ्यायची आणि आपल्या जवळ झालं पाहिजे, तर निश्चितपणाने ताई तुम्ही सुद्धा काळजी घ्या आणि आपण इकडे सुद्धा अशी वेगळ्या वेगळ्या लांब लांब जिथे लोकांना पडते त्यांना जवळ पडावं अशी भूमिका माझी राहील. या ठिकाणी वास्तविक पाहता पुढचा कार्यक्रम असल्यामुळे ज्यादा बोलत नाही, परंतु लक्षात ठेवा, नेहमी सांगत असतो, आपण कष्ट केलेत, आपण काम केलंय. ज्या वेळेला ग्रामपंचायत आमच्याकडे पत्र घेऊन येते ते आम्हाला पत्र देतात, ठराव देतात, प्रस्ताव देतात आणि तेव्हा आम्ही ती कामं घेतो. म्हणून आणि करत असताना कामं आपण 6-6 महिने त्याचा पाठपुरावा केलेला असतो. पण माझी कामं चोरण्याची ज्या चोरांना सवय झालेली आहे त्यांना माझं आव्हान आहे, का जर अतिरेक झाला तर माझ्यासारखं मग वाईट कोणीच नाही. कारण मी एक ताई म्हणून, आई म्हणून माझ्या शेतकऱ्यांसाठी, माझ्या मुलांसाठी, माझ्या महिलांसाठी काम करत असते. तुम्हाला फक्त एकच धंदा आहे, तुम्ही कुठेही कधी साईट व्हिजिट, कधी कुठल्या शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवायला जात नाही. घर बसल्या तुम्हाला अधिकाऱ्यांना दमबाजी करायची आणि त्यांच्याकडून कामं चोरायची ही सवय झाली, ती आधी बंद करा. ही जर झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही सुद्धा कंबर कसून आहोत. प्रत्येकाला धडा शिकवण्यासाठी आम्ही सक्षम आहोत, याची त्यांनी नोंद घ्यावी. आणि या ठिकाणी होत असणारा विकास हा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने तुम्ही मला संधी दिली आहे म्हणून तो विकास होतोय. आणि त्या विकास होत असताना मग गणेश भाऊ पाण्याचा बघत असतो, त्याला पाण्याची पडलेली असते, जलजीवनमध्ये त्याचं लक्ष असतं, सरपंच म्हणून सरपंचाला सगळ्या वॉर्डाचं पडलेलं असतं. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की ह्या गटाचं म्हणून नाना सगळीकडे लक्ष ज्या पद्धतीने देत आहेत. आणि म्हणून ग्रामपंचायत नारायणगाव या ठिकाणी उपस्थित सर्व माझे शेतकरी बांधव की ज्यांच्या द्राक्ष बागायत आहे, सगळं आहे, माल न्यायला सोपं व्हावं, त्यांना सुखकर जावं म्हणून हा राहिलेला एक शेवटचा रस्ता म्हणूया. कारण सगळं जाळं जे विणलंय आपण या नारायणगाव परिसरामध्ये कुठेही कमी पडलो नाही, पण त्याच्यामध्ये अजून काही राहिलं असेल ते सुद्धा आपण परिपूर्ण घेऊ. फक्त लक्षात ठेवा की अभी मोदी है तो सब मुमकिन है. आपल्याला आधी मोदीजींना या ठिकाणी देशाच्या पटलावर नेत असताना एक नंबरचं मतदान आपण केलं पाहिजे, जेणेकरून घराघरात कामगारांना, मुलांना, सगळ्यांना सगळ्या योजना प्राप्त करून द्यायची जबाबदारी आमची आहे, ती गॅरंटी आमची आहे, तुमच्या ताईची आहे, सर्व भारतीय जनता पार्टीच्या असणाऱ्या नेतृत्वाची आणि काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे. याच्यात आम्ही कमी पडणार नाही. या ठिकाणी आपण ठेकेदार जो आहे त्याने हे काम, काय भाऊ तुझं नाव?
निखिल गटकळ.
निखिल गटकळ याने काम व्यवस्थित करावं आणि आपण कृपया कामाला व्यत्यय येऊ नये, कोणी शेतकऱ्याने अडचण करू नये. आपल्यासाठी आहे आपला माल, आम्ही काही इथे येणार नाही आहे रोज, पण तुम्हाला वावर करायचा आहे, पुढचंही काम व्हावं असं आपल्या सर्वांना वाटतंय तर आपण हे काम करत असताना त्याला मदत करा. आपण आणखीन पैसे पुढच्या कामासाठी सुद्धा टाकू, पूल सुद्धा करू, परंतु तुमच्या सर्वांच्या सहकार्याने. या ठिकाणी पुन्हा एकदा भाऊ सगळ्यांचं कौतुक करते आणि आता सत्कार घ्यायला काही अडचण नाही असं मला वाटतं. जय हिंद.